सर, माझं नाव सोनल गजेंद्र खांडेकर. मी राहणार जत तालुका, कोसारी माझं गाव आहे. माझ्या गावामध्ये माझे 1000 डाळिंबाची झाडं आहेत. तर माझा प्रश्न सर असा आहे, मी 21 जानेवारीला पहिलं पाणी दिलेलं आहे.
ओके.
तर आता माझ्या 1000 झाडापैकी 450 झाडांना 50 पर्यंत, म्हणजे 45 ते 50 पर्यंत फुलं आणि आता लिंबू एवढे डाळिंब सेटिंग झालेली आहेत.
ओके.
परंतु बाकीच्या झाडांना माझ्या फुलं फक्त 10, 12, 20 अशीच एवढीच आहेत. तर मला त्यासाठी काय करावं लागेल, हा माझा पहिला प्रश्न आहे सर.
ओके मॅडम, 50% झाडांना चांगली सेटिंग झाली, 50% झाडांना झालेली नाहीये असं तुमचं म्हणणं आहे.
नाहीये, बरोबर आहे.
आता ही जी 50% सेटिंग न झालेली झाडं आहेत ही स्कॅटर्ड आहे पूर्ण प्लॉटमध्ये, की एका बाजूला झालेली नाही एका बाजूला झालेली आहे?
हा, एका बाजूलाच झालेली नाहीये. एका बाजूला पूर्ण झालेली आहे, म्हणजे अर्धा भाग पूर्ण झालेला आहे आणि अर्धा भाग कमी झालेला आहे.
ओके, म्हणजे ज्या बाजूला, म्हणजे ज्या भागामध्ये तुमचं मुरमाड जमीन आहे त्या भागामध्ये सेटिंग झालेली नाहीये आणि ज्या भागामध्ये थोडीशी काळी माती आहे त्या भागामध्ये चांगली सेटिंग झालेली आहे.
नाही सर, उलट झालंय. जिथे खडकाळ आहे, खडकाळ आहे तिथे चांगलं झालंय आणि जिथे माती आहे तिथे कमी झालंय.
उलट झालेलं आहे. हा, ओके. ओके, तर ज्यावेळेस आपण पाणी कमी देतो त्यावेळेस मुरमाड जमिनींमध्ये आपल्याला सेटिंग कमी मिळते आणि काळ्या जमिनींमध्ये जास्त मिळते. आणि ज्यावेळेस आपण पाणी जास्त देतो त्यावेळेस मुरमाड जमिनींमध्ये सेटिंग चांगली मिळते आणि काळ्या जमिनींमध्ये शेंडे निघतात, ज्याला आपण आगारा तगारा म्हणतो, आणि तो थोडासा त्या भागामध्ये जास्त राहतो, पानांची साईज मोठी राहते.
हा, हा, येस,
तर थोडंसं आपल्याकडनं आहे ना पाणी जास्त झालेलं असेल म्हणून हे मुरमाड जमिनींमध्ये आपल्याला सेटिंग झाली आणि काळ्या जमिनींमध्ये सेटिंग झालेली नाहीये.
बरोबर.
आता जर आपण ऍक्च्युली काय होतं, ज्यावेळेस मी नवीन प्लांटेशन करायचा जो सेशन घेत असतो त्यामध्ये बघा तुम्हाला आठवत असेल की तुमची जमीन किती एकर आहे त्यापेक्षा तुमची जमीन किती प्रकारची आहे त्यानुसार तुम्ही ड्रीपचं डिझाईन करा.
ओके. हा,
Single lateral, double lateral, online, inline, कमीत कमी पाणी देणारे जास्त ड्रिपर, जास्त पाणी देणारे कमी ड्रिपर, जमिनीचं इन्फिल्ट्रेशन रेट कसा आहे, म्हणजे पाणी सरळ खाली जातं की पाणी आडवं पसरतं, या सगळ्या गोष्टी आपण त्यावेळेस बघायला पाहिजे.
अच्छा.
आणि मग ज्या भागामध्ये पाणी सरळ खाली जातं तिथं कमी पाणी देणारे जास्त ड्रिपर टाकले तर जास्त भाग ओला होतो, जास्त भागावरती पांढरे मुळं वाढतात आणि मग ते पांढरे मुळं आपल्याला पाहिजे तेवढं पाणी तिथं वरती देत असतात.
ओके.
तर हा मेन कन्सेप्ट आहे. आपण होतं काय की त्या मुरमाड जमिनीला जेवढं पाणी पाहिजे तेवढं तुम्ही त्याला दिलं, परंतु त्यावेळेस हा विचार केलेला नाही की इकडचे झाड आपले काळ्या जमिनीमध्ये आहे.
हां, हां, हां.
जिकडे थोडीशी भारी माती राहते ती थोडीशी खोलगट भागामध्ये राहते आणि मुरमाड जे आहे ती थोडीशी माथ्यावरती राहते.
अच्छा.
आणि आपण जर पीसी ड्रिपर वापरला नसेल, ज्याला प्रेशर कंपन्सेटेड ड्रिपर म्हणतो, जसंही आपण वॉल बंद केला किंवा मोटर बंद केली तर पाणी येणं डायरेक्ट बंद करतो तो ड्रिपर.
हां.
बऱ्यापैकी आपण ते ड्रिपर वापरत नाहीये. आणि मग लॅटरल मधनं, सबमेन मधनं, मेन लाईन मधनं जेवढं पाणी आहे ते सगळं त्या खोलगट भागामध्ये सगळं सगळं ड्रेन होतं.
अच्छा.
आणि त्याचं पुन्हा तिथं जास्त पाणी आणखी होतं. आणि ठीक आहे, आता हा फुलाचा प्रश्न तुमचा आहे, पण जर मररोग तुमच्या प्लॉटमध्ये आला ना तर त्याच भागामध्ये सगळ्यात पहिले तुम्हाला झाडं मेलेले दिसतील.
हां.
तर हा मेन इश्यू राहतो, जमीन जर सारखी नसेल तर ड्रीप इरिगेशन आपलं व्यवस्थित करणं आपल्याला गरजेचं राहतं.
अच्छा.
तर आता त्या भागामध्ये एकच जर सबमेन असेल तर तुम्हाला ते पाणी कमी जास्त नाही करता येणार.
नाही करता येत.
जर प्रत्येक लॅटरलला हजारच झाडं असतील तर किती 30 एक लाईनी असतील तुमच्या ना?
बरोबर. हो, नाही 30 नाही आहे सर, 19 आहेत. 20 आहेत, 20 लाईन आहेत.
19च लाईनी,
हां.
20 लाईन आणि डबल लॅटरल आहे ना?
हो, डबल लॅटरल आहे.
तर ते जे जिकडे पाणी जास्त जातं ना तर त्या बाजूला जर तुम्ही ड्रिपर त्या सबमेन पासून जिथून लॅटरल निघालेली आहे आपली, तिथे तुम्ही जॉईनर टाकलेला आहे.
हां. हां.
तो जॉईनर काढून जर तुम्हाला कॉक टाकता येत असेल, वॉल टाकता येत असेल, छोटासा राहतो, तर तो 6 रुपयापासून 32 रुपयापर्यंत त्याची रेट आहे वेगवेगळ्या कंपनीचा.
हो. अच्छा.
तर तो जर टाकला तर तुम्ही समजा 2 तास पाणी देणार आहे तर 1 तास पाणी तिकडे देऊन झालं की ते बंद करून टाकायचे तेवढे 20 वॉल, आणि इकडे पाणी तुमचं 1 तास चालू ठेवायचं, इकडे पाणी जास्त त्याला मिळेल आणि तिकडे पाणी कमी मिळेल. असं काहीतरी तुम्हाला करावं लागेल. तिथं कळी निघेल. आणि जी फवारणी मी सांगितलेली आहे Deligrow अधिक 04932 आणि Kausamax, ही फवारणी तुम्ही घ्या, त्यांनी तुम्हाला ह्या उन्हात पण कळी निघेल. फक्त आता ती कळी थोडीशी आखूड निघेल, खूप लांब कळी तुम्हाला ती निघणार नाहीये.
अच्छा.
एवढं करा.
ठीक आहे, ठीक आहे. चालेल, चालेल सर. आणि माझा दुसरा प्रश्न होता, मी म्हणजे मध्ये त्या फळांना होल दिसत होत.
ठीक आहे,
जे लिंबू एवढं फळ झालेलं आहे त्याला असं होल पडलेले दिसले मला 2-3 फळांना.
बरोबर
सगळ्या मी पूर्ण बाग चेक केली, मला 2-3 फळच मिळाली. पण त्यानंतर मग
बरोबर आहे. 15 दिवसापूर्वी फळमाशी सॉरी फळ पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव होईल असं वातावरण पूर्ण महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं होतं. आणि ज्यांच्याकडे सोलापूर लाल आहे त्यांच्याकडे खूप जास्त प्रकोप त्या अळीचा झालेला आहे.
हं.
तर अंडी देते, अंड्यातनं अळी निघते, ती अळी आतमध्ये जाते, आतमध्ये जाताना छोटं होल करते, आतमध्ये पूर्ण खाते, मोठी होते आणि बाहेर येताना तेच होल ती मोठं करते.
हां, बरोबर.
पुन्हा आल्यानंतर झाडाला ते फळाला बांधून टाकते, जे फांदी आहे त्या फांदीला ते फळ बांधून टाकते आणि पुन्हा कोश अवस्था तिची फळामध्ये असते, ते आतमध्ये घुसते.
बरोबर.
जाताना पुन्हा मोठं फळ करून होल मोठं करते आणि आतमध्ये जाते. आणि मग पुन्हा जेव्हा तिची लाईफ सायकल कंप्लीट होईल त्यावेळेस त्याच्यातनं पुन्हा पतंग बाहेर येतो आणि तो मादी पतंग आपल्याला अंडे देत असतो, त्या अंड्यातून पुन्हा अळी निघते. असा हिचा जीवनक्रम आहे.
हं, हं.
आता अंड्यातनंच ही कंट्रोल होणं गरजेचं आहे. डाळिंबामध्ये कोणतंच अंडीनाशक आपण वापरू शकत नाहीये अनफॉर्च्युनेटली, कारण त्याची फायटोटॉक्झिसिटी आहे. जसं प्रोफेनोफॉस आहे, ते जर आपण वापरलं तर पानगळ होते. मग अशा वेळेस आपण असं केमिकल वापरायचं अर्ली स्टेजमध्ये, अळी आतमध्ये जाण्यापूर्वी, की जे त्या अंड्याला, अंड्याच्या बाजूच्या फळाच्या सालीला ते लागेल आणि मग अंड्यातून अळी निघाली की सगळ्यात पहिलं ती खाते तिचं कवच, त्या अंड्याचं जे कवच आहे ते खातं आणि त्याच्यानंतर ती सालीला पोखरते, तर ती साल खाते, तेवढ्यातून तो ऍक्टिव्ह इन्ग्रेडियंट तिच्या पोटात गेलं तर ती आतमध्ये जायच्या आधीच मरते.
हं,
तर तिथं आपण घेऊ शकतो.
हं.
त्याच्यात हे जे आहे आपलं कोराजन, कोराजन एक चांगलं काम करेल, इमामेक्टिन जे आहे ते काम करेल.
आम्ही इमामेक्टिनच घेतलं सर.
हा ठीक आहे ना, ठीक आहे, ते चालेल. त्याच्यानंतर डेलिगेट जे आहे ते चालेल, स्ट्रेसर चालेल, बेल्ट एक्सपर्ट चालेल बाहेरचं, असे हे जे केमिकल घेतले तर चालेल. फक्त फवारणी याची सायंकाळी करा, कारण अजून तुमची सेटिंग चालू आहे, त्याच्यामुळे फवारणी तुम्हाला सायंकाळी करायची.
हो. हा, संध्याकाळी 5 वाजता, 5 ते 5 नंतरच घेतो. 5, 6, 7च्या दरम्यान घेतो.
ठीक आहे ना, ठीक.
सर, तिसरा प्रश्न ना, आता सध्या म्हणजे काय झालं, पाणी जास्त असल्यामुळे फुटवे खूप निघालेले आहेत वरती पण, म्हणजे आगर खूप निघालेले आहे आणि खालून पण जास्त निघालेलं आहे. तर आता मी काढायचं काम, मला लेट झालंय काढायला, पण आता काढलं तर चालेल का? म्हणजे फळात त्यामुळे फरक पडेल का? आणि दुसरं चिकट म्हणजे ते सगळं हात काढताना ना चिकट चिकट सगळे हात होत आहेत, म्हणजे असं चिकट फांद्यांवर चिकट असं जाणवते, तर त्यासाठी काय करायला लागेल?
हा, त्याच्यामध्ये आता एकच काम करा, थोडंसं पाणी तुमच्याकडनं जास्त होतंय, पाणी थोडं कमी करावं लागेल तुम्हाला.
अच्छा,
आणि पाणी कमी केलं तर ऑटोमॅटिकली शेंडे कमी निघतात.
कमी करावं लागेल.
या दिवसांमध्ये तसे शेंडे निघत नाहीत जास्त, तरी तुमच्याकडे निघतायत. कारण
मी पाणी थोडं जास्त होते सर, कारण अल्टरनेट डे 8 तास दिलं जात आहे.
ना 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 ना, 8 तास पाणी देऊ नका, एवढं झाडं मरून जातील आपले.
अच्छा.
एवढं पाणी नाही पाहिजे जास्तीत जास्त. किती लिटरचे ड्रिपर आहेत तुमचे?
4 ते 5 लिटर.
आणि 4 ते 5 नसतील, 4 असतील, 8 असतील, 14 असतील, 2 असतील, 4 नाही तर 4 काळ्या रंगाचे आहेत का?
4, 4, 4, 4. नाही, हिरवे.
हिरव्या रंगाचे आहेत. ओके, ठीक आहे. तर आता 4 लिटरचा जर तो आपला ड्रिपर आहे ना, तर एका झाडाला किती ड्रिपर आहेत?
एका झाडाला 2 आहेत.
2च ड्रिपर आहेत.
हा, म्हणजे या साईडला सर इनलाईन आहे आणि एका बाजूला ड्रिपर आहे, असं झालंय.
Okay okay okay. झाडाचं कन्फ्युजन होत असेल, कुठून जास्त पाणी पिऊ मी. <laughs>
<laughs> हा.
ठीक आहे, चला. आता काय करा, 4 तासाच्या वरती पाणी देऊ नका.
हा. अच्छा, किती तास देऊ पाणी सर?
4 तास, 4 तास पाणी द्या, 4 तासापेक्षा जास्त पाणी देऊ नका, हे पहिलं करा.
4च तास. ठीक.
आणि दुसरं, Boratech MO नावाचं प्रोडक्ट मिळेल.
ठीक. Boratech
MO, त्याच्यामध्ये बोरॉन, मॉलिब्डेनम, नायट्रोजन आणि अमायनो ऍसिड एकत्र असलेलं हे बायो होरायझन नावाची स्पेनची कंपनी आहे, त्या कंपनीचं प्रोडक्ट आहे.
MO. हा.
तर हे प्रोडक्ट तुम्ही 1.25 म्हणजे 1.25 मिली 1 लिटर पाण्याला घेऊन सकाळी अर्ली इन the morning फवारणी करा. यांनी शेंडे पण कमी निघतील आणि तो चिकटपणा जो आहे तो पण बऱ्यापैकी कमी होईल.
ठीक आहे सर, thank you. माझे असे 3 प्रश्न होते.
तिन्ही प्रश्न समाधानकारक उत्तर मिळालं?
धन्यवाद सर. नक्की नक्की sir, thank you, thank you.
Yes.